साजरा. कोतुळ, 17 मार्च 2025. कोतुळ येथे शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात पार पडला. शिवजयंती उत्सव समिती कोतुळ यांच्या वतीने आयोजित या सोहळ्याला हजारो शिवभक्त, मावळे, महिलांबरोबरच लहानग्यांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. संपूर्ण गावात पारंपरिक वेशभूषा, लेझीम पथक, भव्य मिरवणुकीसह शिवरायांचा जयघोष घुमत होता. 16 मार्चच्या रात्री 9 वाजता शिवभक्तांनी शिवनेरी गडाकडे प्रस्थान केले. 17 मार्चच्या सकाळी 8 वाजता आगमनानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्था, भजनी मंडळ, कोतुळेश्वर विद्यालय, सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे लेझीम पथक यांनी सहभाग घेतला. मोरया डीजे साऊंड सिस्टीममुळे मिरवणुकीला विशेष रंगत आली. या कार्यक्रमाचे ठळक आकर्षण म्हणजे संध्याकाळी 6 वाजता जागर भवानी मातेचा सुप्रसिद्ध लोकशाहीर कैलास अटक यांच्या स्फूर्तिदायक गाण्यांनी संपूर्ण वातावरण भारावले. संध्याकाळी 6:30 वाजता शिवछत्रपती महाराजांची महाआरती गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत आरती संपन्न झाली. रात्री 8 वाजता व्याख्यान. हिंदू शेरनी कुमारी हर्षुताई ठाकूर यांनी शिवरायांचे विचार, हिंदुत्व आणि स्वराज्याविषयी जोशपूर्ण भाषण केले. रात्री 9:30 वाजता महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या शिवजयंती उत्सवातून सर्व शिवभक्तांना एक चांगला संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवरायांच्या विचारांचा जागर, महिलांच्या सन्मानाचा संदेश, एकतेचे प्रतीक असलेला हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्श आणि सामाजिक बांधिलकी यावर भर देण्यात आला. युवकांनी स्वच्छता, पर्यावरण संरक्षण आणि सामाजिक योगदान याबाबत प्रतिज्ञा घेतली. या कार्यक्रमामध्ये आयोजकांचे विशेष कौतुक आहे. शिवजयंती उत्सव समिती कोतुळ यांनी उत्सव अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावी पद्धतीने पार पाडला. गावकऱ्यांचे सहकार्य, स्वयंसेवकांचा अतुलनीय प्रयत्न आणि विविध संस्थांचे योगदान यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. ही परंपरा पुढे देखील अशीच चालू ठेवावी, असे गावकऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. खटपटनाका कोतुळ प्रतिनिधी सुनील आरोटे, Akole 9 news.
शिवछत्रपतींच्या जयंतीनिमित्त सुंदर असा हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे आणि तदनिमित्तानं या ठिकाणी मला मनोगत व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी तुम्हा सर्वांनाही कोटी कोटी धन्यवाद देते. ऐका, 1610 साली शहाजी राजे आणि जिजाऊ आईसाहेबांचा विवाह झाला. जिजाऊ आईसाहेबांचा विवाह शहाजी राजांसोबत अगदी थाटामाटामध्ये पार पडला. विवाह थाटामाटामध्ये पार पडला त्यावेळेस शहाजी राजे आदिलशहाकडे सरदारकी करत होते. शहाजी राजे म्हणजे प्रचंड कर्तबगार व्यक्तिमत्व. निजामशहा, आदिलशहा यांना सुद्धा शहाजी राजांचा दरारा वाटे. ज्याच्या समवेत शहाजी राजे त्याची सत्ता, अशी त्या काळची परिस्थिती होती.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.